आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोली बाजारपेठ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मानाच्या गणपती बाप्पाच्या आरतीला विक्रम साबळे यांची हजेरी. खोपोली शहराच्या बाजारपेठेतील विठ्ठल मंदिराला शंभर वर्ष अधिक काळ पूर्ण झालाय. या मंदिरात नेहमीच धार्मिक कार्यक्रमांची लगबग सुरू असते. या मंदिरात अनेक देवतांची स्थापना असल्यानं भाविकांची नेहमीच गर्दी असते. तर गणेशोत्सवानिमित्त सार्वजनिक गणपतीची स्थापना केली जाते. या उत्सवाला आता अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे आता या उत्सवाची पूर्णपणे देखभालीसाठी तिसरी पिढी कार्यरत आहे. स्थापना केलेल्या गणपती बाप्पांच्या आरतीसाठी अनेक मान्यवरांना पाचारण केलं जातं. गुरुवारी खोपोली शहरातील सामाजिक कार्याचा वसा घेतलेले साबळे कुटुंबातील तिसऱ्या पिढीतील उद्योजक विक्रम यशवंत साबळे यांच्यासह अन्य मान्यवरांना मिळाला. खोपोलीची बाजारपेठ म्हणजे व्यापार उद्योगाचं स्थान. या बाजारपेठेत व्यापारी वर्ग व ग्रामस्थांच्या पुढाकारातून विठ्ठल मंदिराची शंभर वर्षापूर्वी निर्मिती करण्यात आली. या मंदिरात आदी देवतांची स्थापनाही करण्यात आली आहे. त्यामुळं प्रत्येक धार्मिक सण सर्वधर्म समभावातून मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. या मंदिराच्या देखभालीसाठी व नियोजन करण्यासाठी या वर्षाची जबाबदारी व्यापारी वर्ग उत्सव कमिटीवर देण्यात आला आहे. त्यामुळे जुन्या जाणत्या मान्यवरांच्या परंपरेनुसार चालणारे धार्मिक सण या मंदिरात केले जातात. तर गणेशोत्सव ही अठ्ठ्याण्णव वर्षाची परंपरा सुरू ठेवल्यानं वेगवेगळे आरास तयार करून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न या गणेशोत्सवात होत असतो. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मंडळांनी सुमारे पंचवीस वर्षापूर्वी उत्सवाची कायमस्वरूपी फायबरची मूर्ती करून घेतली. पूजेची मूर्ती शाडू मातीची आणून ती छोटी मूर्ती विसर्जन करतात. तसेच देखावा सातत्यानं देशपातळीवर जगाच्या पाठीवर घडणाऱ्या गोष्टींवर आधारित सादर केला जातो. यावर्षीही सामाजिक संदेश देणारा देखावा सादर केलाय. यापूर्वी रक्तदानाचं महत्त्व सांगणारा भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त देखावे सादर केले. या गणपती बाप्पांच्या आरतीचा मान विक्रम साबळे फाउंडेशनचे अध्यक्ष विक्रम साबळे यांना मिळाला. यावेळी मनसेचे संजय तन्ना, सुनील पुरी यांसह मोठ्या प्रमाणात उद्योजक, व्यापारी व नागरिक उपस्थित होते. या बाप्पाचे प्रत्येक कार्यक्रम नागरिकांना पोषक असतील अशाच प्रमाणात आयोजन केलं जातं. तर विसर्जन मिरवणूक देखील गुलाल विरहित असून परंपरेनुसार ढोल ताशांच्या गजरात संपन्न होते, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे.